मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे नुसते आकडेमोड नाही, ती एक खेळी आहे. कधी पत्ता राजाचा लागतो तर कधी प्याद्याचा, पात करतो राजा. आजचा विषय त्या राजाबद्दलच आहे, raj thackeray. नाशिकपासून मुंबईपर्यंत राजकारणाचं तापमान वाढलंय, कारण एकच, raj thackeray यांची पुढची चाल काय असेल. एकीकडे महाविकास आघाडीचे नेते उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसचे रणनीतिकार तर raj thackeray यांना आपल्या गोटात आणण्यासाठी धडपड करतायत, तर दुसरीकडे भाजपकडून मात्र वेगळीच मोर्चेबांधणी सुरू आहे. सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, raj thackeray महाविकास आघाडीत जाणार का की भाजप त्यांना रोखेल? अलीकडे नाशिकमध्ये जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आले होते. रामकुंडावरील पाडकामाची पाहणी करताना त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला, raj thackeray महाविकास आघाडीत गेले तर मराठी मतं एकवटतील, मग भाजप त्यांना रोखण्यासाठी काय ऑपरेशन करत आहे का? गिरीश महाजन हसू लागले. ते हसू म्हणजे नेहमीचं पॉलिटिकल स्माईल. जेव्हा नेता काही बोलू शकत नाही पण काहीतरी चालू आहे हे सांगायचं असतं, तेव्हा असंच हसू फुटतं. महाजन म्हणाले, त्या ऑपरेशनमध्ये मी नाही, आमचे वरिष्ठ नेते त्यावर लक्ष ठेवून आहेत, फडणवीस, रवींद्र चव्हाण वगैरे. ते वाक्य छोटं असलं तरी मोठं संकेत देणार होतं, कारण फडणवीस म्हणजे संघटनेचा मास्टर प्लॅनर. त्यांनी नुसता पेन उचलला की राजकारणाचा नकाशा बदलतो. भाजपचं लक्ष फक्त raj thackeray महाविकास आघाडीत जाऊ नयेत इतकंच नाही, त्यांना न्यूट्रल ठेवणं ही मोठी रणनीती आहे. कारण जर raj thackeray उद्धव ठाकरेंच्या सोबत गेले तर मराठी मतदार आणि तरुणांचा एक मोठा वर्ग उद्धव ठाकरेंकडे झुकू शकतो. हे मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली आणि नाशिक या ठिकाणच्या महापालिकांसाठी भाजपसाठी धोकादायक ठरू शकतं. भाजपला माहीत आहे raj thackeray म्हणजे करिश्मा. त्यांच्या भाषणात जो ज्वालामुखी असतो तो मतदारांना झपाटतो आणि तो करिश्मा जर विरोधी आघाडीकडे गेला तर ऑपरेशन मुंबई आणि ऑपरेशन महापालिका गडबडेल. भाजपकडे राजकीय फील्ड इंटेलिजन्स आहे. नुकतंच काही गुप्त बैठका झाल्याच्या चर्चा आहेत. मुंबई आणि नाशिक दरम्यान काही संपर्क झालेत असं सांगितलं जातं. त्यात काही भाजप नेत्यांनी राज ठाकरेंच्या विश्वासू लोकांशी चर्चा केली. राज ठाकरेंच्या अटी काय असू शकतात, त्यांना नेमकं काय हवंय हे समजून घेण्याचं भाजपकडून मोठं ऑपरेशन सुरू आहे. दरम्यान उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी म्हणलं, raj thackeray महाविकास आघाडीत आले तर नाशिक, मुंबई, ठाणे आणि कल्याण डोंबिवली या सगळ्या महापालिकांचं चित्र बदलून जाईल. हे विधान भाजपला लागलं, कारण राऊत जे बोलतात ते केवळ पत्रकारांसाठी नसतं, ते एक प्रकारचं टेस्टिंग बॅलून असतं, ज्यामुळे विरोधकांची प्रतिक्रिया समजते. त्यावर महाजन म्हणाले, संजय राऊत काय म्हणतात त्यावर प्रतिक्रिया द्यावी की नाही हा प्रश्नच आहे. ही वाक्य म्हणजे मी काही सांगत नाही पण सगळं चालू आहे असंच म्हणणं आहे. राजकारणात कधी थेट उत्तर देणं म्हणजे स्वतःचा पत्ता उघड करणं असतं आणि महाजन हे अनुभवी खेळाडू आहेत, ते पत्ते हातातच ठेवतात. भाजप, शिंदेगट आणि अजित पवार यांच्या युतीला आता निवडणुकीचा थेट सामना करायचा. मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे या ठिकाणी महापालिका निवडणुका म्हणजे भाजपसाठी प्रतिष्ठेचा प्रश्न. महाविकास आघाडीने मोठमोठे दावे केलेत, आम्ही सगळ्या महापालिकांवर कब्जा करू, पण महाजन म्हणतात एकतरी महापालिकेत जिंकून दाखवा, मग बोलूया. हे वक्तव्य म्हणजे आत्मविश्वास आणि रणनीती दोन्हींचं मिश्रण आहे. भाजपला ठाऊक आहे, महाविकास आघाडी एकत्र दिसत असली तरी आतून ती गोंधळलेली आहे. raj thackeray जर त्या गोटात गेले तर ते एकत्र येणार नाहीत तर फुटतील. त्या सगळ्या गदारोळात raj thackeray मात्र शांत आहेत. त्यांचा मौन म्हणजे वादळापूर्वीचं शांत पाणी, कारण ते बोलतात तेव्हा महाराष्ट्र ऐकतो आणि सध्या ते बोलत नाही म्हणजे काहीतरी चालू आहे. त्यांच्या मनात काय चाललंय हे फक्त काही जिवलग लोकांनाच ठाऊक आहे. कधी ते उद्धव ठाकरेंना भेटतात, कधी भाजप नेत्यांना शुभेच्छा देतात, तर कधी दोघांनाही टाळतात. हा गूढपणा म्हणजेच त्यांची ताकद आहे. येणाऱ्या काही महिन्यात महाराष्ट्रात महापालिका, जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत. त्यात raj thackeray नाव निर्णायक ठरणार आहे. भाजपसाठी ऑपरेशन raj thackeray म्हणजे केवळ एका नेत्याला रोखणं नाही, तर महाराष्ट्रातील भावनांचा शहमात खेळ आहे. raj thackeray कुणाच्या बाजूला गेले तर फक्त मतं नाही, तर जनतेचं मन सुद्धा तिकडं वळेल आणि मन जिंकलं की मतं आपोआप येतात. मित्रांनो, राजकारण म्हणजे फक्त सरकार बनवणं नाही, तर मनावर राज्य करणं असतं. आज raj thackeray त्यांच्या भोवती फिरणारे ऑपरेशन भविष्यात महाराष्ट्रात राजकीय समीकरण ठरवेल. ते महाविकास आघाडीत जाणार की भाजपकडे झुकणार हे कुणीच सांगू शकत नाही. पण एवढं नक्की, महाराष्ट्राच्या राजकारणात raj thackeray हे नेहमीच गेम चेंजर राहतील, एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.